जय शिवराय मित्रांनो. जवळपास नव्वद टक्के लोकांना ही गोष्ट माहिती असते की छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र कोण होते, त्यांच्या पत्नी कोण होत्या, किती होते. परंतु शहाजी राजे यांच्या जर कधी कुटुंबाबद्दल बघितलं किंवा शिवाजी महाराजांना मग भाऊ किती होते, म्हणजे शहाजी राजांना पुत्र किती होते, पुत्र होते तर ते कशा पद्धतीने होते, जर कधी बघितलं तर नव्याण्णव टक्के लोकांना शहाजी राजांचा जो कुटुंब आहे त्याबद्दल माहितीही नाहीये. तर थोडक्यामध्ये आपण या वेळेमध्ये शहाजी राजांचा जो संपूर्ण कुटुंब आहे ते थोडक्यामध्ये बघण्याचा नाही का प्रयत्न करणार आहोत. शिवाजी महाराजांना किती भाऊ होते, सख्खे भाऊ किती होते, सावत्र भाऊ किती होते, नाटक शाळेचे भाऊ किती होते व मानलेले भाऊ किती होते, नाटक शाळा म्हणजे काय, औरस पुत्र म्हणजे काय, अनौरस पुत्र म्हणजे काय, प्रथम दर्जाची पत्नी, दुय्यम दर्जाची पत्नी, ह्या सर्व गोष्टी नाही का आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यातूनच शहाजी राजांचा जो काही कुटुंब होता त्याबद्दल सुद्धा आपण माहिती सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर कधी तुम्ही व्हिडिओला आतापर्यंत लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनलला जर कधी सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करा आणि व्हिडिओची लिंक आहे ती आपल्या मित्रमंडळी सुद्धा नक्कीच पाठवा. चला मित्रांनो सुरू करूया. तर मित्रांनो शहाजी राजांची जर कधी पत्नी म्हणून म्हटलं तर सर्वांत अगोदर सर्वांचे जर कधी मुखावरती नाव येतं ते म्हणजे मासाहेब जिजाऊचं. येणार पण का बरं नाही, कारण त्यांचं जे काही कर्तृत्व होतं आपल्या मुलाला घडवण्यापासून आणि मुलांना त्याचमुळं जे काही स्वराज्य निर्माण केलं, हे जे काही त्यांचं कर्तृत्व होतं ते खरंच अमानवीय होतं. त्यामुळे आपण सर्व मासाहेब जिजाऊंचं नाव हे सर्वप्रथम घेत असतो. परंतु शहाजी राजांना आणखीन पण काही पत्नी होत्या, जसं की त्यांची दुसरी पत्नी म्हणजेच तुकाबाई साहेब यांच्या पोटी जन्माला आलेले होते ते म्हणजे एकोजी राजे आणि कोयाजी राजे. आणि शहाजी राजांची तिसरी पत्नी म्हणजे नरसाबाई यांच्या पोटी संताजी राजे हे जन्माला आलेले होते. आता यामध्ये पण आहे ना थोडस दुमत आहे, म्हणजे नरसाबाईमध्ये पण आणि जर कधी कोयाजी राजे बघितले तर त्यांच्यामध्ये पण. आता हे जे काय दुमत आहे ना हे आपण थोड्या वेळामध्ये नाही का बघूया. आता जर कधी शिवाजी महाराज बघितले मित्रांनो तर शिवाजी महाराज हे जिजाऊ साहेबांचे सहावे पुत्र होते. म्हणजे त्या अगोदर सर्वात अगोदर झाले ते म्हणजे संभाजीराजे, ते सुद्धा कर्तबगार पुत्र होते. शहाजी राजांसोबत त्यांनी कित्येक साऱ्या मोहिमा सुद्धा केल्या आणि शेवटी अफजल खानाच्या कपटपणामुळे कनकगिरीच्या लढाईमध्ये त्यांना वीरमरण येतं. त्यानंतर सुद्धा जिजाऊ साहेबांना जवळपास चार पुत्र होते, परंतु त्यावेळेस जे लहान मुलं असायचे ते जास्त टिकत नव्हते, तर त्यामुळे त्यांचे जे चारही मुलं होते त्यांना देवाज्ञा होती. आणि त्यानंतर जन्म होतो तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि त्यानंतर जिजामाई साहेबांना एक कन्या सुद्धा होती. तर मित्रांनो आता आपण प्रामुख्याने शहाजी राजांच्या ज्या पत्नी आहेत त्या तीन बघितल्या, म्हणजे जिजामाई साहेब, तुकाबाई साहेब आणि नरसाबाई साहेब. प्रथम दर्जाच्या पत्नी जर कधी म्हणलं तर त्या होत्या त्या म्हणजे जिजामाई साहेब आणि तुकाबाई साहेब. हे तर नमूद आहे इतिहासामध्ये सुद्धा. त्यांमध्ये असं म्हटलं जातं की जे नरसाबाई साहेब आहे ते नाही का दुय्यम दर्जाच्या पत्नी होत्या. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो प्रथम दर्जाच्या आणि दुय्यम दर्जाच्या म्हणजे काय. आता प्रथम दर्जाच्या म्हणजे त्यांनी विधिवत लग्न केलं, म्हणजे ते त्यांच्या समाजाचे आहे, त्यांच्याच जाती धर्माच्या आहे आणि त्यांच्यासोबत लग्न केलं, त्याला आपण प्रथम दर्जाची पत्नी असं त्यावेळेस नाही का मानलं जात होतं.
आणि दुय्यम दर्जाची पत्नी म्हणजे काय, तर लग्न तर केलेलं आहे, धर्माच्या किंवा ते कुळाच्या नसणार आहे आणि त्यामुळे त्यांना नाही का दुय्यम दर्जाचं म्हणलं जातं. एवढंच नाही मित्रांनो, त्यावेळेस नाटकशाळा सुद्धा असायच्या. नाटकशाळा म्हणजे काय, एखादा राजा किंवा एखादा व्यक्ती त्या स्त्रीसोबत असायचा, त्या स्त्रीपासून त्यांना मुलं सुद्धा व्हायचं, ते पूर्ण कुटुंब एकत्र राहायचं, परंतु समाजामध्ये त्यांच्यासोबत डायरेक्ट लग्न वगैरे नाही का केलं जात नसेल, तर त्यामुळे त्याला म्हणायचं नाटकशाळा. तर शहाजी राजांच्या नाटकशाळा होता का, तर बिलकुल होत्या. शहाजी राजांच्या सुद्धा किती साऱ्या नाटकशाळा होत्या, परंतु त्या नाटकशाळांमधल्या त्या स्त्रींचे नाव आहे ते इतिहासाला आतापर्यंत तरी उपलब्ध नाहीये. आणि त्यांपासून त्यांना पुत्र सुद्धा होते, तर ते म्हणजे प्रतापजी राजे, भिवजी राजे, हिरोजी फर्जंद हे शहाजी राजांच्या नाटकशाळेचे पुत्र आपल्याला इतिहासामधील जे उल्लेख आहे त्यामधून दिसून येतात. आता जे कोयाजी राजा आहे म्हणजे एकोजी राजांचे बंधू, आता काही जर कधी उल्लेख बघितला त्यांना सुद्धा दासी पुत्र म्हणून संबोधलं आहे. जर कधी आपण बाबासाहेब पुरंदर यांचं पुस्तक बघितलं म्हणजे श्री राजा शिवछत्रपती यामध्ये जे कोयाजी राजा आहे त्यांना नाही का दासी पुत्र म्हणून संबोधलं आहे. परंतु जे काही बाकी संदर्भ आपण बघितलं तर त्यामध्ये कोयाजी राजांना एकोजी राजांचे बंधू म्हणून सुद्धा संबोधलेला आहे. तर असं काय आपल्याला थोडंसं डिफरन्स नाही का यामध्ये दिसून येतो. आणि शहाजी राजांना एक मानलेला पुत्र सुद्धा होता. आता मानलेला पुत्र म्हणजे काय, तो जो मुलगा ज्याचं लहानपणापासून संगोपन केलं, पालन पोषण केलं आणि तो पूर्ण पहिल्यापासूनच नाही का एका वे एखाद्या व्यक्तीसोबत राहतो आहे, तर त्याला म्हटलं जातं ते म्हणजे मानलेला पुत्र, जे की आज सुद्धा आजच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला नाही का दिसून येतं. तर तसंच मानलेला पुत्र सुद्धा होता शहाजी राजांचा आणि त्यांचं नाव होतं ते म्हणजे आनंदराव फर्जंद. जर कधी आता आपण बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांना किती भाऊ होते, तर ते होते आठ भाऊ. आता ते कोणते कोणते, तर आपण नाही का एका सुरुवात करूया. ते म्हणजे संभाजीराजे, एकोजीराजे, कोयाजीराजे, प्रतापजी राजे, भिवजी राजे आणि हिरोजी फर्जंद. आणि मानलेले भाऊ ते म्हणजे आनंदराव फर्जंद. असले शिवाजी महाराजांना आठ बंधू होते. आता मित्रांनो हे जे आठ बंधूंचे मी नाव सांगितले यांबद्दल तुम्हाला माहिती होतं का, हे मला कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही नक्कीच सांगू शकता. आता मित्रांनो तुम्ही म्हणाल की हे जे नाटकशाळा किंवा दासीपुत्र आपण ज्यांना म्हणतो हे त्यावेळेस सुद्धा होतं, तर मग त्यावेळेस असं का बरं करत असतील? तर तुम्हाला थोडक्यात सांगतो की त्यावेळेस हा जो काही नाटकशाळेचा प्रकार होता किंवा दासीपुत्र होता किंवा दुय्यम दर्जाच्या ज्या पत्नी असतील हे सर्व त्यावेळेस नाही का समाज मान्य होतं. त्याचं कारण पण असं होतं की त्यावेळेस जे काही पुत्र असायचे, दाम्पत्य असतील, ते खूप जास्त काळ नाही का टिकत नसायचे. मग ते युद्ध काळामुळे असेल किंवा मग त्या वातावरणामुळे असेल, तर त्यामुळे सुद्धा नाही का जास्तीत जास्त पुत्र असणं ही त्यावेळची काळाची गरज होती. तर त्यामुळे सुद्धा ह्या पत्नी असणं नाही का खूप जास्त गरजेचं असायचं. आणि असं नाही की मग ते सोबत राहत नव्हते, ते सोबत राहायचे. आता शहाजी राजांचं पण जर कधी बघितलं तर त्यांचे जेवढे पण काही पुत्र होते, मग ते दासी पुत्र असतील किंवा नाटकशाळेचे पुत्र असतील, हे सर्व त्यांच्या सोबतच राहायचे. आणि त्यांचा जो राज्यकारभार आहे त्यामध्ये यांनी खूप जास्त कामगिरी सुद्धा केलेली आहे, जेणेकरून जे शहाजी राजांचं वर्चस्व आहे ते वाढण्यासाठी खूप सुद्धा खूप जास्त मदत झालेली आहे. आणि याचा एक आणखी सुद्धा फायदा असा होत होता की जे प्रथम दर्जाचे पुत्र आहे म्हणजे ज्याला आपण औरस पुत्र असं म्हणतो, हे नाही का खरे वारसदार असायचे. परंतु समजा कालांतराने म्हणा किंवा दुर्दैवाने म्हणा हे पुत्र जर कधी मृत्युमुखी पडले तर जो वारसदाराचा जो हक्क आहे तो हे दासी पुत्र किंवा जे काही नाटक शाळेतील पुत्र असते त्यांना नाही का दिला जातो आणि राजाचा किंवा मग सरदाराचा जो काही वंश आहे तो अशा पद्धतीने मग पुढे चालू राहायचा. तर अशा पद्धतीने सुद्धा हा काही फायदा व्हायचा. आता थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो औरस पुत्र आणि अनौरस पुत्र म्हणजे काय. एकदम सोपी कन्सेप्ट आहे. औरस पुत्र म्हणजे काय, जे प्रथम दर्जाचे जे पत्नी असेल त्यांच्यापासून झालेले पुत्र म्हणजे औरस पुत्र, आणि बाकी जे काही मग पुत्र आहे त्यांना अनौरस पुत्र आपण असं म्हणू शकतो, जसं की नाटक शाळेपासून झालेले पुत्र. तर मित्रांनो हा थोडक्यामध्ये एक छोटासा व्हिडिओ होता ज्यामध्ये आपण शहाजी राजांचा जो काही कुटुंब होता त्याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.